नमस्ते. मैत्री बोधच्या परिवर्तनाच्या या शाळेत आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण किती बनावटी आहोत, किती नकली आहोत, की एक आपण एक खोटे व्यक्ती म्हणून समाजात वावरत असतो. तुम्ही पाहाल असं एक बनावटी पती, पत्नी, मुलं, भाऊ, बहीण, मित्र, परिवार, कुठेतरी तो एक खोटारडेपणा असतो. तर कसा तो मी तुम्हाला सांगतो की आपण आपल्या आतमध्ये जे आहे ते आपण दाखवतच नाही. बाहेरून कुठला तरी वेगळाच एक नकली मास्क आहे आणि त्याच मास्कच्या थ्रू आपण, खोट्या चेहऱ्याच्या थ्रू आपण लोकांपर्यंत आपल्या भावना पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. म्हणजे असं की जो दुर्गुण आहे किंवा वाईट गुण आहेत आपल्या आतमध्ये ते लपून ठेवायचे आणि आपण थोडं जरी चांगलं केलं ते थोडंसं वाढवून सांगणे किंवा काहीच नाही जरी नाही केलं ते पण सांगणे. मग कुठेतरी असं वाटतंय की आपण बनावटी आहोत, खरे नाही आहोत. जो पण भाव आपल्या आतमध्ये आहे तो लोकांपर्यंत पोहोचतच नाही किंवा लोकांना तो दिसतच नाही. आपल्याला कसं राहायचं आहे की हा जो खोटा चेहरा आहे त्याला काढायचा आहे. परिवर्तनाची ही शाळा ह्याच्या बाबतीतच आहे की तुमच्यात परिवर्तन जर आपल्याला घडून आणायचं असेल तर तो जो खोटारडापणा आहे, जो खोटा चेहरा आहे त्याला आपल्याला काढायचा आहे. जो आपण सगळीकडेच वावरत असतो खोटा मुखवटा घालून आणि फक्त हसतोय आपण, पण आतमध्ये काहीतरी वेगळं चालू आहे. आता सोशल मीडियावरती खूप लोक आहेत, पण त्याच्यावरती माहिती सगळी खोटी माहिती आहे. आतमधून तुम्ही किती दुखी असता किंवा तुम्ही किती त्रस्त आहात, पण तुमचा जो सोशल मीडिया प्रोफाईल आहे त्याच्यात सगळं चांगलं लिहिलेलं आहे आणि तुम्ही हेच घेऊन सगळीकडे वावरत असता, सगळ्यांना भेटत असता. आपल्याला काय करायचं आहे, या परिवर्तनाच्या शाळेत शिकत असताना हा खोटा मुखवटा काढायचा आहे आणि तुम्ही खरोखर काय आहात ते आपल्याला पाहायचं आहे की माझ्या आतमध्ये मी कसा आहे तसाच मी राहीन. आता हे कसं करता येईल आपण हे शिकू सूत्राच्या माध्यमातून. तर पहिली गोष्ट आपल्याला समजायची आहे की सतत रडत बसायचं नाही. आपल्याला सवय झालेली असते की रडत राहणं, की जिथे पण आपण जाऊ तिकडे उगाचच की मला कोण प्रेम करत नाही, कोणीही माझं ऐकत नाही, मला आदर देत नाही, माझी मुलं माझी ऐकत नाही, माझा नवरा, माझी बायको माझं कोण ऐकतच नाही आहे, काहीतरी ठरवलं चांगलं करण्यासाठी तर ते होत नाही, अशा गोष्टी सारखं सारखं बोलत राहणे, मी एकटा आहे किंवा एकटी आहे, हे सांगण्याच्या पाठचा तुमचा दृष्टिकोन काय आहे विचार करून पहा. एकतर व्यक्ती कधी असं करतो तर लोकांचं मन आपल्याकडे आकर्षित करण्यासाठी, एक अटेन्शन सीकिंग त्याला आपण असं म्हणतो की माझ्याकडे तुम्ही पहा, मला वेळ द्या, का तर कारण की मी त्रस्त आहे. जर तुम्हाला आवडत नाही कोणी तुमच्या जवळ येऊन त्यांच्या जीवनातील दुःख असेल किंवा त्रास असेल त्याच्या बाबतीत तुम्हाला सतत सांगत राहणे की मी आजारीच आहे, मलाच त्रास आहे, तसंच तुम्हीही कोणाला सांगू नका. आणि जर सांगायचं असेल तर आपल्या जवळची व्यक्ती जे असेल, तुमचे आई वडील असतील किंवा भाऊ बहीण किंवा जवळचा मित्र असेल, त्यांनाच फक्त सांगा. तुम्हाला सगळीकडे जाऊन ही बातमी पसरवायची नाही आहे की एक हेडलाईन येते, नॅशनल हेडलाईन, ते तुम्हाला सांगायचं नाही की मी दुखी आहे, मी त्रस्त आहे, हे सगळ्यांना सांगण्याचा विषय नाही आहे. हा तुमचं एक पर्सनल प्रायव्हेट गोष्ट आहे. तर लोकांकडून तुम्ही ते लक्ष केंद्रित करण्याचा प्रयत्न करू नका. लोक तुम्हाला प्रेम करतील जर तुम्हाला असा समज असेल तर तो काढून टाका. लोक तुमच्यावर दया करतील पण प्रेम नाही करणार, हे नेहमी लक्षात ठेवा. तुम्ही जसे आहात तसेच राहा, पण सतत रडत बसू नका. दुसरी गोष्ट आहे की आपण इथे महान बनण्याचा प्रयत्न नाही करत आहोत. ह्या परिवर्तनाच्या शाळेत तुम्ही जेव्हा शिकत असता तेव्हा आपण एक मोठे महान व्यक्ती बनणार आहोत का? तर नाही, आपण एक साधारण मनुष्य बनणार आहोत. इतकंच लक्ष ठेवा. जसं एका चांगल्या व्यक्तीला समाजात राहायचं असतं त्याच अवस्थेचं एक आपण नवीन निर्माण करत आहोत आपल्या आतमध्ये. तर तुम्ही महान बनणार आहात का तर सोडून द्या. तुम्ही अचानक असं तुम्हाला वाटत असेल की मी आध्यात्मिक झालो तर आता मला कुणावरती राग करायचा नाही आहे, चुकीचं आहे. मला कुणाला ओरडायचं नाही, चुकीचं आहे. मला सगळ्यांना क्षमा करायची आहे, हे पण चुकीचं आहे. मला दान पुण्य करायचं आहे, हे पण चुकीचं आहे. जे तुमच्या आतमध्ये आहे तेच तुम्हाला करायचं आहे, दाखवण्यासाठी नाही करायचं तुम्हाला. हे लक्षात ठेवा तुम्ही सगळ्यांनी. तर आपण काय करत आहोत की महान बनत नाही आहोत, आपण एक साधारण एक चांगला व्यक्ती बनण्याचा प्रयत्न करतोय. तिसरी शेवटची महत्वाची गोष्ट की आपण कुणाची कॉपी नाही बनत आहोत, प्रती नाही आपण बनत आहोत. आपण ओरिजिनल आहोत तर आपण तसंच राहावं. तुम्ही असली आहात तर असलीच राहावं, नक्कल आपल्याला करायची नाही. कितीही जरी तुम्ही कॉपी केली कोणाचीही तरी तुम्ही ओरिजिनल कधीच बनू शकत नाही त्या व्यक्तीप्रमाणे. तुम्ही जसे आहात आतमध्ये तसंच राहणे हेच खरोखर एक आध्यात्मिक अवस्था आहे. तुम्हाला त्याच्याबरोबरच राहावं लागतं. तर आपण प्रती नाही बनणार आहोत. ही जी आपली खोटी ओळख आहे त्याला आपल्याला सोडून द्यायचं आहे, त्याचा त्याग करायचा आहे आणि तुमची जी खरी ओळख आहे सत्य स्वरूप त्याला पकडायचं आहे. आणि ते कसं पकडणार आपण?
तर प्रेमाने. प्रेम भाव, मैत्री भाव, करुणा ह्या भावनेच्या द्वारेच आपण त्या सत्य स्वरूपापर्यंत पोहोचू शकतो. तर सूत्र आपल्याला आज काय सांगत आहे? रडो महान प्रती, म्हणजे आपण महान बनण्याचा जो प्रयत्न करत आहोत किंवा प्रती बनण्याचा प्रयत्न करत आहोत, त्यात काय होत आहे? आपण रडत आहोत. मग जेव्हा पण आपण हा प्रयत्न करू महान बनण्याचा किंवा एक प्रती बनण्याचा, कुणासारखं तरी बनायचं आहे, तर आपण रडणारच आहोत. ह्या तीन ह्या गोष्टी आहेत, आपल्या तिन्ही गोष्टी सोडून द्यायचं आहे. रडणं थांबवायचं आहे, महान बनण्याचा प्रयत्न थांबवायचा आहे, प्रती बनण्याचा प्रयत्न थांबवायचा आहे. मग समाधान काय याचं? तर दुसरा भाग, या सूत्राचा दुसरा भाग काय सांगतो आपल्याला? रडो महान प्रती, हसे भक्ती. म्हणजे प्रेम, भक्ती, जेव्हा तुम्ही ह्यांचा स्वीकार करता तेव्हा खरोखरच तुम्ही आनंदाचा अनुभव करता. खूपच सरळ एक समीकरण तुम्हाला सांगितलेलं आहे. प्रेम, भक्ती, करुणा, मैत्री, तुम्ही ह्यांचा जीवनात स्वीकार करा. तुमच्या आतमध्ये तुम्हाला शांती, मुक्ती त्याच क्षणी अनुभवण्यास मिळते. रडो महान प्रती, हसे भक्ती, हे सूत्र जे आहे हे सूत्र आपल्याला सगळ्यांना समजून घ्यायचं आहे. या आठवड्यामध्ये आपण ह्या सूत्रावरती चिंतन करा. तुमच्या मित्र परिवारांबरोबर बसून त्याच्या बाबतीत तुम्ही डिस्कस करा आणि तुम्हाला काही प्रश्न असतील या सूत्रावरती तर नक्कीच आम्हाला विचारा. पुढच्या आठवड्यात आपण पुन्हा एकदा एक नवीन विचार घेऊन, नवीन सूत्र घेऊन भेटू. आपल्या सगळ्यांचंच मंगल हो, आपल्या सगळ्यांचंच कल्याण हो. नमस्ते.